हे निर्णय तुम्हाला थेट फायदा देतील, पण बहुतेकांना याची माहितीच नाही. नमस्कार, मी सरिता, positivity in politics with saritaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात फडणवीस सरकारनं अठरा दिवसात काही महत्त्वाचे विधेयक मंजूर केलेत, ज्याचा थेट फायदा महाराष्ट्रातील जनतेला होणार आहे. चला तर मग एक नजर या महत्त्वपूर्ण निर्णयांवर. AC लोकल मेट्रोसारखा अनुभव! मुंबईकरांसाठी AC लोकल कोच – बंद दरवाजे, वातानुकूल आणि सुरक्षित प्रवास. वीज बिल शून्य! तीस लाख कुटुंबांना दरमहा शंभर युनिटपर्यंत वीज मोफत. ऑनलाइन गेमिंगवर बंदीचा प्रस्ताव! लहान मुलांसाठी सरकारचं मोठं पाऊल. जनसुरक्षा कायदा लागू! गुन्हेगारांवर चौकशीशिवाय अॅक्शन – आता फसवणूक थांबणार! ज्यूव्हेनाइल वय आता सोळा! गंभीर गुन्हे करणाऱ्यांवर कठोर कायदा – वय कमी करण्याचा विचार देखील. धर्मांतर लपवून आरक्षण आता चालणार नाही हं. प्रमाणपत्र रद्द – फसवणूक करणाऱ्यांवर थेट कारवाई. गुंतवणूकदार संरक्षण यंत्रणा! पीएमसी सारख्या घोटाळ्यांवर थेट कारवाई – तुमचे पैसे आता सुरक्षित. इस्लामपूरचं नामकरण ईश्वरपूर! जनतेच्या भावना आणि अस्मितेला मान्यता. फडणवीस सरकारनं कामगिरीत वेग आणलाय. घोषणा नाही, कृती आहे. हा आहे नव्या महाराष्ट्राचा नवा आत्मविश्वास. जर तुम्हाला वाटतंय की अशाच निर्णयांची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे ना, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच सकारात्मक बातम्यांसाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. आपण बदल घडवतोय माहिती पोचवून. जय हिंद, जय महाराष्ट्र.